नमस्कार. आनंदाश्रम रामनाम प्रसारक युवा मंडळ श्री क्षेत्र आनंदवाडी यांच्याद्वारा विविध उपक्रमांच्या माध्यमातून समाजापर्यंत एक नवीन संदेश नव्या रूपामध्ये पाठवण्यासाठी हा सुरू केलेला स्नेहसंवाद. मायबापानो, याच्यामध्ये एक प्रेरणा आणि गुरुसंगत कशी असते की आपल्याला कोणत्या वयापासून गुरुदेवांची संगती मिळाली आणि त्याच्यामुळे आपल्या जीवनात काय परिवर्तन घडलं हे जाणून घेण्याचा प्रयत्न, किंवा आनंदाश्रम परिवार कसा आहे, आनंदाश्रम परिवाराचे संस्कार कसे आहेत आणि हे करत असताना गुरुदेवांनी दिलेलं परिमार्जन, गुरुदेवांनी दिलेलं रामनाम, गुरुदेवांनी दिलेलं नामस्मरण आणि गुरुदेवांनी दिलेले संस्कार, संस्कृती आणि संस्कृत याचं आचरण करताना आपल्या मानवी जीवनामध्ये कसा आनंद प्राप्त होतो याच्याविषयी जाणून घेण्यासाठी हा अतिशय उत्तम अभिनव उपक्रम सुरू केलेला आहे. आज मात्र फार सुंदर योग आलेला आहे की अगदी लहानपणापासून गुरुदेवांच्या सहवासाचा लाभ झालेल्या कुमारी सिद्धिताई इंगळे या आपल्याला आजच्या या संवादासाठी प्राप्त झालेल्या आहेत. प्रथमतः त्यांचं आपण या कार्यक्रमामध्ये स्वागत करूया. जय गुरुदेव. आपण आपला परिचय करून द्यावा.
जय गुरुदेव. मी सिद्धी इंगळे, कल्याणवरून सध्या इंजिनिअरिंग शिक्षण शिकते नवी मुंबईमध्ये.
खूप खूप धन्यवाद. तर आज ती अभियंता म्हणजे इंजिनिअरिंग पर्यंत पोहोचलेली आहे, परंतु गुरुदेवांच्या सहवासामध्ये येण्याचा योग त्यांना फार लवकर आलेला आहे. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की गुरुदेवांचा सहवास त्यांना कसा लाभला, त्या कशा जोडल्या गेल्या आणि त्या दिवसापासून आजपर्यंत त्यांनी काय काय अनुभवलं.
जावळे काका आधी उल्हासनगरमध्ये राहायचो, तर मग एका सोसायटीत जावळे काकांच्या शेजारी राहायचो. तर मग उपासना जावळे काकांच्या घरी दर रविवारी व्हायची. मग उपासनेला जाता जाता मग सत्संग व्हायला लागला. सात दिवसांचा सत्संग व्हायला लागला. मग त्या सत्संगामुळे ओढ लागली यावलीला यायची. मग परत परत असं आवड निर्माण होते की हां बाबा यावलीला परत.
सात दिवसाचा जो सत्संग झाला तो परमपूज्य सद्गुरुसेवक श्री अरुण काकांचा सत्संग मला चांगला आठवत आहे.
हां,
दोन हजार बारा साली परमपूज्य सद्गुरुसेवक श्री अरुण काकांचा सत्संगाचा सप्ताह उल्हासनगरवासियांना त्यावेळी लाभ मिळाला होता. आज तुम्ही इंजिनिअरिंग पर्यंत पोचलेला आहात, पण त्यावेळी तुमचं वय काय होतं, कितवी कक्षेमध्ये होता आणि त्यावेळी त्या सत्संगामध्ये तुम्हाला काय काय आनंद घ्यायला मिळाला?
सत्संगामध्ये मजा यायची, फार मजा यायची. सत्संगामध्ये रामनाम घ्यायला मिळायचं, पावली खेळायला मिळायची, सर्वांमध्ये सर्वांची भेट व्हायची.
तेव्हा मी दुसरीत होते, आठ वर्षांचेच होते, सात का आठ वर्षांचे. तर तेव्हा अण्णा आजोबांसमो समोर व्यासपीठावरच रामनाम घेण्याचा संधी मिळाली मला. तर तेव्हापासून आनंद होतो जेव्हा आपण असा रामनाम.
दुसरीच्या कक्षेपासून रामनामाचा योग आणि प्रत्यक्ष परमेश्वराच्या बाजूला बसून इतक्या बालवयामध्ये रामनाम करण्याचा योग, त्यावेळी मला वाटतं मुक्तानंद स्वामी आले होते आणि त्यांच्यासमोरही आपल्याला रामनाम करायला मिळालं होतं. दोन गुरुबंधूंच्या म्हणजे स्वामी रामदासांचे शिष्य परमपूज्य अरुण काका आणि मुक्तानंद स्वामी, तर त्यावेळी उल्हासनगरमधल्या काही विद्यार्थ्यांना बोलवलं होतं, त्या विद्यार्थ्यांच्या समोर तुम्हाला रामनाम करायला मिळालं. आणि आत्ताच तुम्ही खूप छान सांगितलं की दुसरी मध्ये असताना रामनामाचा योग आणि तोही परमपूज्य अरुण काकांच्या बाजूला बसून रामनाम करण्याचा योग आला. म्हणजे आपल्या घराशेजारी चालू असलेली उपासना, त्या ठिकाणी आपण जाणं आणि तिथे जोडलं जाणं आणि तिथून जो प्रवास सुरू झाला तो परमपूज्य अरुण काकांच्या बाजूला बसून रामनाम करण्याचा योग आला. आणि तिथे जेव्हा आता आपण पुढे प्रवास करतो की तिथून आपण माध्यमिक शिक्षण, त्याच्यानंतर आता महाविद्यालयीन शिक्षण, तर याच्यामध्ये परमपूज्य अरुण काकांचं स्मरण झाल्यानंतर मनाची स्थिती असेल किंवा एखादी आपल्याला आता प्रवास करतो आपण, अडचणी येतात, तर अशी एखादी काही आठवण किंवा अशी एखादी घटना की अण्णांचं स्मरण केलं आणि त्या अडचणीतनं आपण बाहेर पडलो, असं आपल्याला काही आठवतंय का?
ज्या आश्रमातल्या सवयी आहेत की सा सायंकाळी रामरक्षा, मानसपूजा, हनुमान चालिसा वगैरे जे नित्य नेमाने जे आपण म्हण म्हणजे म्हणायच्या जे संस्कार आहेत ते म्हणजे रोज असं थकून वगैरे येऊन जरी असं रोज म्हटलं तर असं शांत वाटतं, मन स्थिर झाल्यासारखं वाटतं.
नक्कीच रामरक्षेनी, कारण रामरक्षेचं महत्त्व इतकं सुंदर आहे की रामरक्षेमध्ये श्लोक क्रमांक चार ते श्लोक क्रमांक दहा, पायाच्या नखापासून ते डोक्याच्या केसापर्यंत प्रत्येक अवयवाचं रक्षण कर अशी रामाला प्रार्थना आहे. फार सुंदर प्रचिती तुम्ही आत्ता सांगितली की आपण दिवसभर थकून आलेलो असतो तरी सुद्धा आपण रामरक्षा म्हणल्यानंतर आपल्याला ती एक वेगळी एनर्जी प्राप्त होते, म्हणजेच आपल्याला गुरुकृपा प्राप्त होते. तर हीच गोष्ट घेऊन की जसं गुरुदेवांनी, गुरुमाऊली अन्नपूर्णा मातेनी दिलेले संस्कार, संस्कृती आणि संस्कृत इतक्या लहान वयापासून आपल्याला मिळाली. आणि आत्ता जेव्हा आपण आनंदाश्रमात येतो, आत्ताच आपला दिवाळीचा उत्सव साजरा झाला, तर या दिवाळीच्या उत्सवामध्ये त्र्याहत्तर वर्षाच्या आपल्या आजी आहेत, त्यांच्याकडे पुन्हा आपल्याला काय प्रेरणा मिळते?
आजींकडनं सेवाभाव शिकायला मिळतो.
आपण आजींकडे पाहतो की आजी पहाटे साडेतीन वाजल्यापासून उठलेले असतात आणि कुठलीच सेवा म्हणजे स्वच्छतेची असेल, त्यांच्याकडे बघितल्यानंतर आपल्याला वाटतं की अरे त्र्याहत्तर वर्षाच्या आजी इतक्या सक्षमपणे.
हं. हं. ऊर्जा मिळते त्यांना बघून.
हा,
अ, अजून म्हणजे जर घरी असेल तर असं घरी कामं करायचे नाही वाटत, पण इकडे असेल तर असं वेगळीच स्फूर्ती भेटते की अ, हां बाबा आपण पण केलं पाहिजे.
छान.
आनंद मिळतो इथे कामं करून.
कारण घरी आपण काम करतो आणि इथं आपण सेवा करतो. जेव्हा आपल्या एखाद्या कर्माचा, जसं आपण एक स्वयंपाक करतो, भोजन तयार करतो आणि त्याच्यावरती तुळशीपत्र ठेवून देवाला ठेवलं की त्याचा प्रसाद होतो. तसंच आपण घरी आईनी सांगितलं, बाबांनी सांगितलं की ते काम करतो, पण इथं आपल्याला जे कोणी अगदी लहान मुलांनी सुद्धा एखादी गोष्ट मागितली, मला पाणी हवंय, तर ते आपल्याला काम वाटत नाही, ते आपल्याला सेवा वाटते आणि सेवा हा धर्मच आहे. तर परमपूज्य सद्गुरू सेवक श्री अरुण काकांनी दिलेला हा सेवा धर्म आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप लवकर प्राप्त झाला, हे खरं तुमचं परमभाग्य आहे. आणि तिथून आत्तापर्यंत तुम्ही त्याच्याशी अगदी एकनिष्ठपणे जोडून राहिलेला आहात. तर तुम्ही आता तुमच्या वयामध्ये असणाऱ्या विद्यार्थी दशेत असणाऱ्या किंवा तुमच्या सर्वसाधारणपणे समवयस्क असणाऱ्यांना काय सांगाल की तुम्ही या परिवारामध्ये या, या परिवारामध्ये काय आनंद मिळतो, आपण काय अनुभवलं दुसरीपासून आतापर्यंत या परिवारामध्ये आल्यानंतर आपल्यामध्ये काय काय बदल झाले, तेच बदल सगळ्यांमध्ये व्हावे अशासाठी तरुणांना काय सांगाल?
तरुणांमध्ये सध्या म्हणजे लोनलीनेस जो आपण म्हणतो की खूप असे एकटे पडून गेलेत. आई-बाबांचं लक्ष नाही मुलांकडे किंवा म्हणजे बहीण भाऊ जर असतील तर मग ते दुसरे काय करताय काही त्यांना घेणं देणं नाही वगैरे. इकडे असं आपुलकी जाणवते. अ, जे पण सेवेकरी अ, इथून तिथून येतात, सगळी दुरून येतात, तर विचारतात, आनंद होतो.
तर हेच सगळं घेण्यासाठी की जो एकटेपणा आहे तो घालवण्यासाठी, एक वेगळे संस्कार घेण्यासाठी किंवा वेगवेगळ्या गावाहून येणाऱ्या प्रत्येकामध्ये सहभागी होण्यासाठी, आपण आपल्याला दुसऱ्याने स्वीकारावं, दुसऱ्याला आपण स्वीकारावं, हा समदृष्टीचा भाव येण्यासाठी सर्व तरुणांनी या ठिकाणी यावं आणि आनंदोत्सवात सहभागी व्हावं असा तुमच्या या सांगण्याचा मतितार्थ आहे.
हां. हो.
तर अगदी सुंदर पद्धतीनं हा जीवन प्रवास आहे आणि गुरुदेवांनी हा आनंद मार्ग आपल्या सर्वांच्या कल्याणाकरता दिलेला आहे की जसं गुरुचरित्राचं पारायण असेल, रामरक्षेविषयी तुम्ही सांगितलं, रोजची उपासना सांगितली, तर आता तुमच्या शेजारीच जावळे काका होते. आपण जावळे काकांच्या या आनंद मार्गावरचा प्रवास प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहिलेला लहानपणापासून, तर जावळे काका किंवा एकंदरीत तुषारदादा आहेत, तर त्या कुटुंबाविषयी आपल्याला पाहिल्यानंतर काय वाटतं?
हं.
म्हणजे एक
जावळे काकांकडे बघून वेगळीच स्फूर्ती यायची. त्यांच्या डोळ्यात एक वेगळंच तेज असं जाणवायचं की त्यांना भेटल्यावर फक्त आनंदच व्हायचा, म्हणून परत परत त्यांना भेटावंसं वाटायचं. सकाळी सकाळी जेव्हा मी शाळेत जायचे तेव्हा मी थोडंसं उशिराच उठायचे आणि गेट जवळ अ, रिक्षावाले काका म्हणजे त्यांच्या टायमानुसार यायचे, हॉर्न वाजवायचे. तर ती एक अ, जावळे काकांची आठवण आहे की ते दररोज असं सिद्धी आज अ, अ, हाक मारायचे की झाली नाही का तयारी.
वा,
<chuckles> ते उ- उठलेले असायचे, ते तेव्हा पूजा करायचे आणि ते तेव्हा मी अ, म्हणजे शाळेत जायची ऑटोमधून, तर ती एक आठवण आहे.
तो एक आवाज कायम यायचा की अच्छा, तर अशा पद्धतीनं आणि तीच परंपरा पुढच्या पिढीला, म्हणजे आता तुषारदादा ज्या पद्धतीनं त्यांच्या सगळ्या परंपरा, ती संस्कृती, ते संस्कार अबाधितपणे, की जसं आता त्यांची एक छोटी मुलगी आहे काव्या, तिच्यामध्ये सुद्धा तो एक आदर आणि नमस्कार करणं, किंवा तिला जर सांगितलं की जय बाप्पा कर, बाकी सगळ्यात ते काही फार ऐकेल असं नाही, पण नमस्कार कर म्हणलं की ती अगदी डो म्हणजे ही म्हणजे आपण जे म्हणतो की नाही की आई वडिलांपासून ज्या गोष्टी येतात त्या, आणि परमपूज्य अरुण काकांनी केलेले संस्कार त्या घरातली वलय.
हो, तो एक आवाज आहे. हो. हां.
तर तुषारदादाविषयी काय आपल्याला वाटतं की सर्वसाधारणपणे तुषारदादाकडे पाहिल्यानंतर किंवा त्यांनी ज्या परंपरा स्वीकारलेल्या आहेत तर त्याच्याकडे बघितल्यानंतर काही असं जाणवतं का?
तुषार दादा एक अ, आधार असल्यासारखा वाटतो. म्हणजे कधी कधी असं जावळे काकांचं अ, हे तुषारदादामध्ये दिसतं, तर अ, ते ते जेव्हा दिसतं तेव्हा आनंद होतो भरपूर. तुषारदादा ग्रेट.
ग्रेट, तुषारदादा ग्रेट.
<chuckles>
कारण मी म्हणलं ना की गुरु आपल्या शिष्यामध्ये भाव अध्यारोपित करत असतात. जसं परमपूज्य अरुण काकांनी हा इतका मोठा कार्याचा विस्तार आपल्या सर्वांवरती एक जबाबदारी म्हणून दिलेला आहे, पण त्यांनी सांगितलं की माझ्याशी अनुसंधान ठेवलं तर मी तुमच्यामध्ये येऊन हे कार्य नक्की पूर्ण करून घेईन. तसंच जसं आत्ता बोलता बोलता सांगितलं की तुषारदादाकडे बघितलं की जावळे काकांची आठवण येते, जाणवतं की जावळे काका, तर हेच गुरूंकडून शिष्याला फार मोठं सामर्थ्य मिळत असतं की रामनाम हे वया म्हणजे सात ते आठ वर्षाचं असताना तुमच्या हृदयामध्ये परमपूज्य अरुण काकांनी तो भाव अध्यारोपित केला आणि ते अनुसंधानासाठी फार मोठी शक्ती तुम्हाला मिळालेली आहे. आणि राम राम नामानंतर रामरक्षा जे एनर्जी वाढवण्यासाठी मिळालं तर अशा सगळ्या ज्या या संपूर्ण शास्त्रामध्ये, गुरुदेवांच्या सेवाधर्मामध्ये, या आनंदाश्रममध्ये या सगळ्या गोष्टींविषयी तुम्ही जाणीव ठेवून त्याचं आचरण करून एक तरुणांसमोर आदर्श ठेवलात आणि आजच्या या सेवेकरी स्नेहसंवाद या कार्यक्रमामध्ये आपण सहभागी झालात, याचा खूप आनंद वाटला.
हं.
तर एक संदेश असा की जो प्रत्येकाला प्रेरणादायी ठरेल, तर काय सांगाल सगळ्यांसाठी?
अ, जसं मी आधी पण म्हणाले, अ, जे आनंदाश्रमांचे स- अ, आ- आश्रमाचे संस्कार आहेत, अण्णा आजोबांचे संस्कार आहेत की अ, दर सायं दररोज सायंकाळी रामरक्षा म्हणावी. अ, तर अ, ते म्हटल्यानंतर पॉझिटिव्हिटीही येते. आज अ, म्हणजे तुम्ही विचारलं जसं की आजकालची पिढीमध्ये काय असं आहे, तर ते एक निगेटिव्हिटी पण आहे. खूप असं निगेटिव्हिटी जाणवते की अ, व्यसनांकडे वळलेले आहेत खूप, तरुण पिढी खूप जास्त व्यसनांकडे वळलेली आहे. तर अ, हे जर अ, रामरक्षा, रामनाम आपण म्हणायला सुरुवात केली तर एक वेगळीच पॉझिटिव्हिटी येते आणि आपण अ, सन्मार्गावर चालतो. <chuckles>
नक्कीच हा आनंद मार्ग आहे, सन्मार्ग आहे, सत्कर्मासाठी फार वेगळी संधी आपल्याला या ठिकाणी मिळते आणि जेवढ्या लवकरात लवकर सगळेजण या ठिकाणी येतील तेवढ्या लवकर या आनंद मार्गावरती जीवनाचा शुभारंभ होईल. रामरक्षा सायंकाळी म्हणली जाते. आईनी जर स्वयंपाक करताना अन्नपूर्णा स्तोत्र म्हणलं तर कुठल्याही स्वरूपाचा मसाला न घालता, जसं आई मुलासाठी स्वयंपाक करते त्यावेळी मसाल्याची गरजच नसते, तिचा भावच इतका शुद्ध आणि सात्विक असतो. पण अन्नपूर्णा स्तोत्राचं एक विशेष महत्त्व आहे. आणि सकाळी उठल्यानंतर इंदुकोटी स्तोत्र म्हणावं स्नान झाल्यानंतर. जसं आपले संस्कार आहेत की कराग्रे वस्ते लक्ष्मींनी सुरुवात करावी आणि ईश्वराचे धन्यवाद मानून रात्री विश्रांती घ्यावी, तर अशा पूर्ण दिवसाची चोवीस तासाची एक आनंद मार्गावरची फार सुंदर अशी सायकल आहे आणि त्या सायकलवरती तुम्ही लहानपणापासून प्रवास करताय, म्हणून एक तुमच्या चेहऱ्यावर आत्ता सुद्धा एक प्रचंड आनंद आहे की भीतीमुक्त जीवन, की भीती वाटत नाही का, तर आपल्याबरोबर अण्णा आहेत, अण्णांचे संस्कार आहेत आणि एक आपल्यामध्ये वेगळेपण सद्गुरूंनी दिलेलं आहे, तर तेच वेगळेपण सगळ्यांना मिळावं हीच आपण दोघे मिळून आज गुरुदेवांच्या चरणी आणि गुरुमाऊली अन्नपूर्णा मातेंच्या चरणी प्रार्थना करूया.
हं.
आणि आजच्या या सेवेकरी स्नेहसंवादामध्ये आपण सहभागी झालात आणि जे आपल्याला अनुभवानी प्राप्त झालं, जे कारण शब्दातीत आहे, हे शब्दामध्ये सांगता येत नाही, तरीसुद्धा काही प्रमाणात तुम्ही शब्दामध्ये बांधण्याचा प्रयत्न केलात आणि एक या सर्व तरुण पिढीला प्रेरणा ठरावी आणि जास्तीत जास्त बहुसंख्येने तरुणांनी तरुणींनी या मार्गावरती चालण्याचा जीवनात संकल्प घ्यावा ही सद्गुरुचरणी प्रार्थना करतो. आणि या सेवेकरी स्नेहसंवाद या कार्यक्रमातून आपल्याला आज हा प्रेरणादायी विचार मिळाला, तेव्हा आपण हा नक्कीच व्हिडिओ पाहावा आणि याच्याविषयी आपला प्रतिसाद नोंदवावा. Anandashram Satsangdhara या यूट्यूब वाहिनीचं सदस्यत्व स्वीकारावं आणि या आनंद मार्गावरती आपला जीवन प्रवास सुरू करावा. आता आम्ही या कार्यक्रमातून आपल्या सर्वांचा निरोप घेतो. जय गुरुदेव, जय श्रीराम.
जय गुरुदेव.